काय स्वराज?
काय?
इकडं बिबट्या असेल काय वाटते का रस्त्याने?
तेच वाटतंय आता.
आहे का नाही?
हा.
त्या दिवशी या ठिकाणी इकडल्या बाजूला आहे ना दोन लांडग होतं मोठाले.
लांडगे?
हा, लांडग. त्या आईला सकाळ म्हटलं आता काय खरं नाही म्हटलं, लांडग दिसायला लागलं बरं आता. हा.
तेच ना.
आणि या रोडला तर लय बिबट्या इथं काय या ऊसामुळे ना त्याला एवढी लपण झालेली आहे ना.
तेच.
प्रमाणाच्या बाहेर. काचा बंद ना आपल्या?
हा. हा, बंद आहेत.
हा, नाहीतर काय ना कधी काय बाबा ते कुठून गवतातून निघल, कुठून ऊसातून निघल, सांगता येत नाही, आहे का नाही?
हा. तेच.
इथं आहे जरा वस्ती चिंचवडी गावची.
हा.
पण काय घ्यावा त्याचं, कुठून नाही निघल त्याच्या आईला त्याला काही वस्ती काय न काय काय त्याला काय घ्या नाही का काय याचं काय?
तेच ना. आता सगळं त्याचंच राज्य आहे.
हा, मग आता काय त्याला तो पर मंचरला सकाळी गेलो होतो, ते मंचरला तो मारवाडी म्हणत होता, म्हटला मंचर मध्ये बिबट्या आला होता बाजारात.
बाजारात?
बाजारात फार.
<laughs>
आय शपथ म्हटलं आता याला काय हे कुत्र्यासारखंच झालंय, मोकर मारणा मातीचं, कुठे बिबटे दिसत आहे कुठे काय बाबा.
हा.
हा.
तेच.
आता काय टू व्हीलर वरती फिरणं म्हणजे अवघड झालंय, गारठ आहे त्याच्यात, किती थंडी आहे आता.
तेच ना.
पावसाळा जबरदस्त झाला, 6 महिने पाऊस चालल्यामुळं आता मोकार गार पडून आता प्रमाणाच्या बाहेर नाही, बर्फ पडला म्हणजे बरा.
<laughs>
हा, ते गाडी आली आता पुढून आपल्याला, दूध डेअरी काय, दूध डेअरीची गाडी वाटते.
हा.
म्हणजे असा विषय आहे, त्याचा बिबट्याचा नियम नाही राहिला आता. वाघ एकदा वाघ दिसलो होता आहे तुला माहिती आहे ना? तुला तू होता ना सोबत?
हा.
घाबरला होता का नाही, रडला का नाही फार वाघाला बघून?
हा. पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. एवढा तुला एवढ्या लहान वयात वाघ बघाय भेटलाय, आम्हाला तर वाघ आहे प्रत्यक्षात.
केस कापायला.
आम्हाला राणीच्या बागात मुंबईला जायला लागायचं तेव्हा वाघ भेटायचा तिथं, आहे का नाही?
हा.
ए बाबा, त्यावेळेस ते वाघ बघितलं ना, त्या आईला म्हटलं आता खरंय बा, कुठे वाघ दिसत आता, कुठं ही पार गावात शहरात पार जिकडं नाही तिकडं निसत बिबटे न बिबटेच झाल्यात, आहे का नाही? कुत्री खाल्ली त्यांनी पार तिकडं लोकांच्या गोठ्यांमध्ये बसून वासरं खाल्ली, पार एक जनावर ठेवलं नाही कुठं.
हा. तेच की आता कुठेतरी 6 शेळ्या मारल्या ना.
इथं इथं आपल्या याला वरती नाही का, काय सांगावं.
हे, हे बघ, वाघ, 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 वाघ.
ओय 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 ओय, गेला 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 गेला.
गेला गेला गेलो, लय स्पीड मध्ये गेला.
अय शपथ.
आयुष्यभर आईला वाटलं नव्हतं वाघ वाघ बघायला. आयुष्यभर I I हा बघ ना, आयुष्यपत
शैतान का नाम लिया शैतान हाजीर. हे बघा, तिकडल्या साईडला पळायला आता डायरेक्ट सगळं.
काय अरे ते अंधारात आहे ना, आणि इकडं डोंगर आहे सगळं, हे सगळं फॉरेस्ट आहे इकडं.
इकडल्या साईडला ना.
हा बाबो, गाडी मोठी म्हणून वाचलो. टू व्हीलर असते ना तर पार त त त म म म झाली असती पार.
हो ना. हा.
नाही का?
तेच ना.
काय घ्या बाबा, या आईच्या गावाचं का टेन्शन आहे बाबा.
नशीब किती मस्त आहे, फोर व्हीलर घेऊन आले.
हा मला माहिती आहे बाबा, रात्रीचं एवढं गार लागत आहे, कुठं जीव काढितो आपलं टू व्हीलर वरती. हा
हा ना.
आहे का नाही?
कसला स्पीड मध्ये पळालो.
हा आई शपथ, काय सांगावं ते, काय बाबा कधी अचानक येईल काय सांगता येत नाही.
दुसऱ्यांदा बघितलंय बिबट्या मी.
आता दुसऱ्यांदा मी आता मला तर हिशोबच नाही, घरापाशी किती वेळा आला, आपल्या गोठ्यात बसून वासरू खाल्ले, आपल्या घरापुढून दोन कुत्री उचलून नेलीत.
<laughs> एकदा तर बसला होता.
एकदा तर बसून होता रात्रीच्या 12 वाजता. आईला काय खरं नाही.
सांगा ना, मला आठवत नाही ते काय आलं ते तिथलं.
हा
ते नव्हतं का तो बिबट्या बसला होता वाट्यावर.
अरे ते पिकअप वाला आलं, त्या पिकअप वाल्याने बघितला, पिकअप वाल्याने बघितला तेव्हा तो पिकअप वाला मोठ्या मोठ्याने हॉर्न वाजवायला लागला, तेव्हा कळालं त्याला, म्हणजे आपल्याला लक्षात आलं बोललं की हॉर्न रात्रीच्या 12 वाजता एवढा कोण वाजवतोय बुवा घराजवळ.
हा.
मग तो लागला सांगायला, त्याला खिडकीतून मी हात बाहेर काढला, त्याला विचारलं, म्हटलं बाबा काय झालं एवढं रात्रीचा हॉर्न वाजवतोय म्हटलं तर अरे म्हणतो तुमच्या वाट्यावर बिबट्या बसलाय.
हा. अयो.
बिबट्या वाट्याव? आई शपथ, म्हटलं आता काही खरं नाही, म्हटलं आता फार वाट्यावर येऊन बसायला लागला, माहिती कुत्र्यासारखं, कुत्र्याच्या वर झालं ते.
<laughs>
मेहरबानी आपण दरवाजा उघडला नाही, नाही तर खोटं नाही त्याची आहे ना.
हा.
हा जर बायचान्स दरवाजा उघडला असता ना तरी आपल्यावरती अटॅक 100% केला असता.
हा.
हा बिबट्या म्हणजे काय, त्याला शिकार दिसले दिसले का तो लगेच अटॅक करतोय. एकदा रात्री 3 वाजता वासरांना पकडला आपल्या मुक्त गोठ्यामध्ये, आणि त्या वासरांना पकडल्यानंतर <clears throat> मला जाग आली, वासर मेमाय लागली शेळ्यांवानी.
अयो. हा. हा.
आता नरड पकडलं म्हटलं मग ते मेमणारच ना. म्हटलं आता नक्की काय यांना वासरांना मेमाय झालंय, बघतोय दरवाजा उघडून बघितला, त्या मुक्त गोठ्यातून, मुक्त गोठ्यात तो असा त्या टाकीच्या दिशेने चालला होता.
अयो. अयो.
घाबरलो पर माहित तर मग झाले sarikaला मोठं मोठं आवाज आले, sarika वाघ, sarika वाघ.
<laughs>
sarika काय काय गडबडत उठली, तो दरवाजा मी लगेच लावून घेतला, बाहेर निघालो नाही, ताकदच झाली नाही बाहेर यायची. आणि शिवाय पट्टेरी वाघ,
अयो पट्टेरी,
पट्टेरी वाघ.
शपथ, मग तर काय करत नाही.
हा मग मी लाईट लावायची इथं हाताजवळ बोर्ड लाईटीचा, बल्ब बाहेरचा लावायचं तर माही अशी मी लट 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 कापत होतो.
हो.
आई शपथ म्हटलं आता काय खरं नाही. त्याच्यावर कसं बस नंतरला मग sarika उठली तेव्हा बघितलं, मम्मी उठली तुझी तेव्हा बघितलं आणि झालं बिबट्या की आता वर तो निघूनही गेला जाळीवरून उडी मारून.
आ. <laughs> आई शपथ.
लय वेळा बघितलंय, लय वेळा दर्शन झालंय आपल्या इथं. म्हणजे त्याचं वास्तव असं झालंय का बार तो कधी येतो रात्री. आता त्या दिवशी एवढ्या 5-6 दिवसांपूर्वी त्याने पत्र्यावरती उडी मारली होती वाटते, पत्र्याचा एवढा मोठ्याने आवाज झाला. मी म्हटलं कायचा आवाज झालाय बघतोय तर म्हणजे असं जाताना दिसला नाही पण आवाज लय मोठा झाला.
अयो अयो.
मला मग सकाळी मी सांगितलं त्या मम्मीला, म्हटलं बाबा असं अशा पद्धतीचा आवाज झाला मोठा पत्र्यावर, पत्र्याचा आवाज नाही का त्या तिथं खाली पत्रा मोकळा पत्रा आहे ना, त्या पत्र्यावर मोठ्याने आवाज झाला.
हा.
तेव्हा ती लागली म्हणाले का मी आहो म्हटली मी आता मगाशी म्हटली वावरात ते पाऊस झालेला होता, त्याच्यात म्हटली वाघाच्या पायाचा ठसा आहे मोठा मोठा. अर म्हटलं not a joke, म्हटलं आता वाघ आहे का काय, जगणं मुश्किल करून टाकलंय बुवा.
<laughs>
चालन चल.